अमरावती येथे रेमडेसिवीरचा काळाबाजार करणाऱ्या आरोपींना अटक झाल्यानंतर त्यांची पोलीस कोठडी न मागणे आणि या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून कार्यवाही न करणे हे अक्षम्य असून कठोर कार्यवाहीची मागणी राज्याचे विरोधी पक्षनेते आणि माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी राज्याचे पोलीस महासंचालक संजय पांडे यांना एक पत्र लिहून कार्यवाहीची मागणी केली आहे. रेमडेसीवीर काळा बाजार प्रकरणी भाजपा नेते डॉक्टर सुनील देशमुख, भाजपाचे प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, भाजपाचे शहर व ग्रामीण जिल्हाध्यक्ष किरण पातुरकर आणि निवेदिता दिघडे यांनी सतत सरकारला धारेवर धरून या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन तपास करण्याची गरज व्यक्त केली होती. रेमडेसीवीर घोटाळ्यामध्ये मोठे मासे अडकलेले असून त्यांना वाचविण्यासाठी थातूर मातूर कार्यवाही केली जात आहे का? अमरावतीच्या रेमडेसीवीर घोटाळ्यातील खरा सचिन वाझे कोण याचा तपास लागावा अशी जनभावना आहे. स्थानिक भाजपा नेत्यांनी याच दिशेने आपला पाठपुरावा चालविलेला आहे. राज्याच्या विरोधी पक्षनेत्यांनी थेट पोलीस महासंचालकांकडे मागणी केल्यानंतर या प्रकरणाचा तपास अधिक गांभीर्याने होईल अशी रास्त अपेक्षा जनता करताना दिसत आहे. सामान्य लोक मरणाच्या दारामध्ये उभे असताना, एकेका रेमडेसीवीर इंजेक्शनसाठी तडफडत असताना प्रेताच्या टाळूवरचे लोणी खाणारे लोक सुटू नये ही अमरावतीकरांची भावना पाहता देवेंद्र फडणवीस यांनी हे प्रकरण गांभीर्याने घेतले आहे. पोलीस महासंचालक यांना लिहिलेल्या पत्रामध्ये अमरावती येथे नुकतेच रेमडेसिवीरच्या काळा बाजाराचे एक रॅकेट पकडण्यात आले. त्यामध्ये सहा व्यक्तींना अटक करण्यात आली. यातील पाच व्यक्ती हे शासकीय रुग्णालयांमध्ये काम करणारे आहेत, तर त्यापैकी दोन थेट अधीक्षक आणि वैद्यकीय अधिकारी अशा वरिष्ठ पदांवर काम करणारे आहेत. त्यामुळे या प्रकरणाचे गांभीर्य मोठे आहे. असे असताना त्यांना अटक करण्यात आल्यानंतर त्यांची साधी पोलीस कोठडी सुद्धा मागितली जाऊ नये ही बाब अतिशय गंभीर असल्याचे फडणवीस यांनी म्हटले आहे. मुळातच रेमडेसिवीरचा पुरवठा हा जिल्हाधिकाऱ्यांमार्फत थेट रुग्णालयांना केला जातो, त्यामुळे कुठलीही खाजगी व्यक्ती रेमडेसीवीर वितरित करू शकत नाही. असे असताना शासकीय यंत्रणेतूनच हे काळा बाजाराचे रॅकेट चालत असेल तर या प्रकरणाची अतिशय सखोल चौकशी होणे नितांत गरजेचे आहे. या संकटाच्या काळात अनेक रुग्ण औषधाविना तडफडत आहेत, अशातच त्याच औषधांचा काळाबाजार हा घातक आहे. अमरावती जिल्ह्यातून या प्रकरणाबाबत अनेक तक्रारी देवेंद्र फडणवीस यांना प्राप्त झालेल्या आहेत आणि त्यामुळे एकूणच स्थानिक पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्यामुळे अमरावतीच्या पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी सुद्धा याबाबत कठोर तपास करणे आणि हे प्रकरण गांभीर्याने घेणे गरजेचे असल्याचे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेले आहे. Vidarbha news bureau, Amravati.